नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. पाहुयात काही ठळक घडामोडी. विमुद्रीकरणामुळे जमा झालेला पैसा देशाच्या गरीब नागरिकांना समर्पित आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केलं. ते उत्तर प्रदेशात लखनौमध्ये परिवर्तन रॅलीत बोलत होते. काळ्या पैशाचं उच्चाटन करण्यासाठी विमुद्रीकरणाचा निर्णय घेतला गेला. विरोधकांनी याबाबत नापसंती व्यक्त केली. मात्र भ्रष्टाचाराविरुद्धचा लढा थांबणार नाही असा इशारा पंतप्रधानांनी दिला. देशाच्या विकासासाठी उत्तर प्रदेशाचा विकास व्हायला हवा. गेल्या 14 वर्षांमध्ये राज्यात विकासाचा वनवास होता. उत्तर प्रदेशाच्या विकासाचा लढा भाजपा देत असून राज्यातल्या जनतेनं जातीपाती विसरून केवळ विकासाच्या नावानं मतदान करावं असं आवाहन त्यांनी केलं. राज्यातल्या सर्व ग्रामपंचायती येत्या 2018 पर्यंत डिजिटल करून त्यातून गावांमध्ये जलद विकास आणि सुविधा निर्माण केल्या जातील. यामुळे शहरं आणि गावं यांच्यातला भेद दूर होईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. नवी मुंबईतल्या खारघर इथं ग्रामविकास भवन संकुलाच्या उद्घाटन प्रसंगी ते आज बोलत होते. ग्रामीण भागाच्या विकासासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीनं अनेक योजना राबवल्या जातात. त्यांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी प्रशिक्षण महत्त्वाचं आहे असंही मुख्यमंत्री म्हणाले. निवडणूक प्रक्रिया ही धर्मनिरपेक्ष प्रक्रिया असून यापुढे उमेदवार किंवा मतदारांच्या जात, धर्म, पंथ आणि भाषेच्या आधारावर मतं मागून निवडणूक लढवणं अवैध मानलं जाईल असा महत्त्वपूर्ण निर्णय सर्वोच्च न्यायालयानं आज दिला. असा प्रयत्न झाल्यास हा प्रकार बेकायदेशीर ठरवून कारवाई केली जाईल असंही न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. हिंदुत्वाशी संबंधित विविध याचिकांवर एकत्रित सुनावणी दरम्यान सर्वोच्च न्यायालयाच्या 7 सदस्यांच्या घटनापीठानं हा आदेश दिला. देशाचं संविधान धर्मनिरपेक्ष आहे. जात, धर्म, पंथ आणि भाषेच्या आधारावर मतं मागणं हा एक प्रकारे भ्रष्टाचार असून तो यापुढे खपवून घेतला जाणार नाही. धर्माच्या नावाखाली केलेला प्रचार यापुढे बेकायदेशीर ठरवला जाईल असंही न्यायालयानं आपल्या आदेशात म्हटलं आहे. सर्वोच्च न्यायालयानं आज बीसीसीआय अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे अध्यक्ष अनुराग ठाकूर आणि सचिव अजय शिर्के यांची पदावरून हकालपट्टी केली. ठाकूर यांच्यावर चुकीची माहिती देणं, सुधार प्रक्रियेत व्यत्यय आणणं तसंच खोटं प्रतिज्ञापत्र सादर करणं इत्यादी आरोप आहेत. ठाकूर यांच्या विरोधात अवमानना कारवाई सुरू करण्याचंही सर्वोच्च न्यायालयानं ठरवलं आहे. लोढा समितीच्या शिफारशींची पूर्तता करण्यात कुचराई केली तर पदावरून दूर व्हावं लागेल असा इशाराही सर्वोच्च न्यायालयानं बीसीसीआय आणि राज्य संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना दिला आहे.
जमिनीवरुन जमिनीवर मारा करणाऱ्या आणि अण्वस्त्र वहनाची क्षमता असलेल्या स्वदेशी बनावटीच्या अग्नी 4 या क्षेपणास्त्राची आज यशस्वी चाचणी घेण्यात आली. DRDO अर्थात संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेनं आज दुपारी 12च्या सुमाराला ओदिशातल्या डॉक्टर अब्दुल कलाम बेटावरून ही चाचणी घेतली. अत्याधुनिक तंत्रज्ञानानं हे क्षेपणास्त्र परिपूर्ण असून 4000 किलोमीटरपर्यंत मारा करण्याची क्षमता या क्षेपणास्त्रात आहे. कांद्याच्या घाऊक दरात होणारी पडझड रोखण्यासाठी तसंच कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी केंद्र सरकारनं कांद्याच्या निर्यातीवरच्या सवलतींना 31 मार्च 2017पर्यंत मुदतवाढ दिली आहे. राज्यात लासलगाव या कांद्याच्या बाजारपेठेत कांद्याचे भाव सुमारे 42% घसरले असून ते 12 रुपये 80 पैसे प्रति किलोवरून 7 रुपये 40 पैसे प्रति किलो झाल्यानं शेतकरी हवालदिल झाले आहेत. त्यातच राज्यासह कर्नाटक, मध्य प्रदेश, राजस्थान आणि गुजरातमधून खरीपाचं पीक मोठ्या प्रमाणावर येऊ लागल्यानं कांद्याची आवक वाढली आहे. केंद्र सरकारनं कांद्याच्या निर्यातीवरच्या सवलतींना मुदतवाढ द्यावी अशी मागणी राज्य सरकारनं केंद्र सरकारला केली होती. त्यावर सकारात्मक प्रतिसाद देत परराष्ट्र व्यापार महासंचालनालयानं हा निर्णय घेतला आहे. उत्तर प्रदेशात समाजवादी पार्टीमधल्या राजकारणाचे रोज बदलते रंग पाहायला मिळत आहेत. मुलायमसिंह यादव यांनी काल जाहीर केलेलं 5 जानेवारीचं पक्षाचं राष्ट्रीय अधिवेशन लांबणीवर टाकलं आहे. पक्षाचा अध्यक्ष आपणच असल्याचा दावा करण्यासाठी मुलायमसिंह यादव आज दिल्लीत निवडणूक आयोगाशी चर्चा करत आहेत अशी आज आपल्या निवासस्थानी पक्षाचे खासदार, आमदार, नेते यांची बैठक बोलावली आहे. नाशिकमधल्या मराठा विद्याप्रसारक समाजाच्या फार्मसी महाविद्यालयात राष्ट्रीय फार्मसी सप्ताहाला आजपासून सुरुवात झाली. मराठा विद्याप्रसारकचे संचालक नानासाहेब महाले यांनी या सप्ताहाचं उद्घाटन केलं. फार्मसी अर्थात औषध निर्माण शास्त्राच्या 4 वर्षांच्या अभ्यासात विद्यार्थ्यांचा अनेक औषधांशी निगडीत शास्त्रांशी संबंध येतो. त्यात रोगांची माहिती आणि त्यासाठी लागणारी औषधं यांचा अभ्यास करावा लागतो. ते केवळ कंपाऊंडर किंवा औषध विक्रेता नसून त्यांना सर्व विभागांची माहिती असलेले डॉक्टरच म्हणता येईल असं मत महाले यांनी यावेळी व्यक्त केलं. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.